श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahu vj चॅनलवर. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का, किंवा मग मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा मग बाहेर गावी जाणार असाल तर काय करावे, एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला तर चालतो का, एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले गुरुवार उपवास देखील झालेले आहेत. 26 डिसेंबरला चौथा गुरुवार असून या महिन्यामध्ये 4 गुरुवार पडलेले आहेत. त्यातले 2 गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी तर एकादशी आहे, म्हणून सर्वांनाच हा मोठा प्रश्न पडलेला आहे की उद्यापन कधी करावे. एकादशी आली आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का, किंवा मग उद्यापन करावे का, हा प्रश्न सर्वांना सतावत आहे. एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना पडलेला प्रश्न. जर कोणी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मासिक पाळी आली असेल तर त्यांनी काय करावे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्रताचे उद्यापन करणे हे फार गरजेचे आहे. जर तुम्ही व्रत केले असेल तर ते उद्यापन कधी करावे हे आपण पाहणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केले होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकता. असं कुठंही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशी दिवशी देवाचा उपवास असतो, मग एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंची या दिवशी सेवा केली जाते, पण सत्यनारायण केला जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीचे उद्यापन करू इच्छिता तर एकादशी दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. तर आता समजा एखाद्या व्यक्तीचा एकादशीचा उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण असतो, अशा महिलेने पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचे व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचाच काहीतरी गोड किंवा मग फळं खायचे आहेत आणि शुक्रवारी एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास सोडायचे आहेत, कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत.
तसेच त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशी दिवशी संध्याकाळी उपवासाचं काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आता काही जणांचे मत काय असते की मार्गशीर्ष महिन्याचं व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातच त्याचे उद्यापन करायचं असतं, तर असं काहीही नसतं. उगीचच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रत मार्गशीर्ष महिन्यातच त्याचे उद्यापन देखील करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालते. देवी लक्ष्मी माता सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही. पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावे पूजा केली जाते. या महिन्यामध्ये सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे सूर्यनारायणाचे रविवार व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आलेली असेल किंवा शेवटच्या गुरुवारी तुम्ही काही कारणाने कुठे बाहेर जाणार असाल तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. काही काही महिलांचा प्रश्न असा असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण चौथ्या गुरुवारी मला कुठेतरी बाहेर जायचं आहे, काही कारणांनी माझं काम आहे, असा त्यांचा प्रश्न असतो. तर अशा महिलांसाठी त्यांनी सरळ पौष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी उद्यापन करावे, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू नये. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी पूजा नाही मांडली तरी फक्त उपवास तरी नक्की करावा आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी 7 कुमारिकांना बोलून उद्यापन करावे. 7 महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्यावे, केळीचं फळ द्यावं, व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. तुमच्याकडे जशी पद्धत, रीतभात, परंपरा असेल त्यानुसार तुम्ही उद्यापन करा. तुम्हाला अन्नदान तर करायचं आहे, पण जर तुमच्याकडे वेळ नाही किंवा तुमची परिस्थिती बेताची असेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य करून तो प्रसाद म्हणून एक वाटी स्त्रियांना खाऊ घातला तरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभेल. तर या दिवशी भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, माझा साधा नैवेद्य मान्य करून घे, अशी प्रार्थना करावी. बऱ्याच वेळा महालक्ष्मी व्रताच्या उद्यापना दिवशी ग्रंथ पुस्तिका वाटले जातात. महालक्ष्मी व्रताचे ग्रंथ वाटतात, पण त्या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाहीत. काही महिला उपवास करत नाहीत, तर त्या महिला कुठेही ग्रंथ ठेवतात, खाली ठेवतात, मग लहान मुले तो ग्रंथ फाडू शकतात.
जी महिला ग्रंथाचा मान ठेवणार आहे, पुढच्याही वर्षी व्रत करणार आहे, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. उगीच ज्यांच्याकडून हे व्रत केलं जाणार नाही अशा व्यक्तींना ग्रंथ देऊ नका. व्रत करणारी व्यक्तीच त्याचा मान सन्मान ठेवू शकते, कारण व्रतपुस्तिका देण्यामागील हा एकच उद्देश असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रतपुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊन काय उपयोग. आता जर गुरुवारचा उपवास असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापना दिवशी जेवणासाठी बोलावलं आहे तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असं अजिबात मनात घेऊ नका की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलावलं तर नक्कीच जावा, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे असं मात्र अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, बालिका असेल किंवा मग विधवा स्त्री असेल तरीही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात येऊ शकते, म्हणून प्रत्येक स्त्रीचा मान ठेवा. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखादा गुरुवार राहिलात तर पौष महिन्यात देखील उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. कधी कधी काय होतं की शहरांमध्ये जास्त बायका नसतात, मग उद्यापनासाठी 7 बायका मिळणे सुद्धा कठीण होऊन जातं. तुमच्या घरी एक जरी सुवासीन असेल, तुमच्या ओळखीची असेल, फक्त तिलाच बोलवावे तरी चालेल, किंवा मग तुमची एखादी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचा मानसन्मान करा, तिला जेवण्यासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनीचा मानसन्मान करून त्यांना पोटभर जेवू घाला.
यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा दोघीही खुश होतात. त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही, अन्नधान्य भरपूर राहते. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनीचे उष्टे ताट आपल्या घरात पडलेच पाहिजे आणि ते आपल्या हातून उचलले गेले पाहिजे, असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत आलेले आहेत. 1, 2, 5, 7 तुम्हाला जमेल तेवढं यथाशक्ती तुम्ही सुवासिनींना जेवण देऊ शकता. एक सुवासिनीला जेवण घातलं तरी सुद्धा चालेल आणि ज्यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल. जर मासिक धर्म आला असेल किंवा मग कशाचा विटाळ आला असेल, सुतक असेल तर त्याच्यामधून बाहेर निघायला 10 ते 12 दिवस जातात. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही, फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करावी, नामस्मरण करू शकता, उपवास पण करू शकता. मनोभावे हे व्रत देखील पार पाडा. आणि काही अडचणींमुळे जर आपल्याला हे करणे जमत नसेल तर उगीच मनामध्ये कोणतीही शंका आणू नका. फक्त उपवास केला आणि मांडणी नाही केली तरी चालेल. जर तुम्ही बाहेरगावी गेला असाल तर त्यावेळी सुद्धा फक्त तुम्ही उपवास करायचा आहे, मांडणी नाही केली तरी चालेल. ज्यांच्या कोणाच्या घरी गेला असेल तिथे मनोभावे नमस्कार करा. जर तुम्हाला एकादशी दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी.